सृष्टीचा आरंभ झाला नव्हता. सर्वत्र अंधकार, शांती आणि महासागरासारखा प्रलयाचा पाणी पसरलेला होता. त्या पाण्यावर भगवान श्री विष्णू योगनिद्रेत मग्न होते, अत्यंत शांत समाधिस्थ स्थितीत. त्या दिव्य योगनिद्रेला म्हणजेच निद्रादेवी असे म्हणतात. तीच मायाशक्ती, प्रकृतीची मूळ शक्ती आहे. तीच भगवान विष्णूंना योगनिद्रेत ठेवते, जेणेकरून सृष्टीची निर्मिती योग्य काळी होऊ शकेल. त्या काळात भगवान विष्णूंच्या कानातील मैल, अर्थात ब्रह्मांडातील तमोगुणी अंश, यापासून दोन भयंकर राक्षस उत्पन्न झाले, मधु आणि कैटभ. ते अतिशय बलवान, अहंकारी आणि दुष्ट होते. त्यांनी ब्रह्मदेवावर हल्ला केला, जो कमळावर बसून सृष्टी निर्माण करत होते. ब्रह्मदेव भयभीत झाले आणि त्यांनी विष्णूंचे आवाहन केले, हे विश्वपालक, या राक्षसांपासून रक्षा करा. परंतु त्यावेळी विष्णू निद्रादेवीच्या प्रभावाखाली योगनिद्रेत होते. तेव्हा ब्रह्मदेवांनी निद्रादेवीची स्तुती केली. तीच आदिशक्ती, तीच महाकाळी, तीच महाशक्ती. ब्रह्मदेव म्हणाले, हे देवी, तूच विश्वाला झोपवतेस आणि तूच विश्वाला जागवतेस. कृपया विष्णूंना त्यांच्या निद्रेतून जागे कर. निद्रादेवी विष्णूंच्या नेत्रांमधून बाहेर पडली आणि भगवान विष्णू जागे झाले. त्यांनी मधु आणि कैटभ यांच्याशी 5000 वर्ष युद्ध केले. राक्षसांना अहंकार आला. त्यांनी विष्णूंना वर मागण्यास सांगितले. विष्णूंनी चातुर्याने म्हटले, तुम्ही दोघे माझ्या हातात मराल तेव्हाच तुमचे यश पूर्ण होईल. ते ऐकून राक्षसांनी मान्यता दिली. विष्णूंनी मधु व कैटभ राक्षसांचा वध केला. त्या दिवसापासून विष्णूंचे नाव मधुसूदन प्रसिद्ध झाले. अर्थ आणि तात्पर्य. निद्रादेवी म्हणजे विश्वाची विश्रांती आणि पुनर्निर्मितीची शक्ती. मधु आणि कैटभ हे अहंकार आणि अज्ञानाचे प्रतीक आणि विष्णूंचे जागरण म्हणजे चैतन्याचे पुनरागमन, जेव्हा सृष्टी पुन्हा सुरू होते. या कथेतून शिकवण मिळते की अहंकार आणि अज्ञानाचा नाश फक्त चैतन्याच्या जागृतीने होतो आणि ती जागृती देणारी शक्ती म्हणजेच निद्रादेवी, स्वयं आदिशक्ती.